हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन आणि मस्त व्हिडिओबरोबर. तर इथं बघा, एवढे सगळे ब्लाऊज जे आहेत ते आपल्याला कट करायचे आहेत. काही ब्लाऊज झालेले आहेत कट आणि काही ब्लाऊज बाकी आहेत. तर वटपौर्णिमेची गर्दी आहे सध्या. तर चला म्हटलं, त्याच्यात आहे ना माझा फोन पण खूप त्रास देतो आहे सध्या, हँग होतो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काय व्यवस्थित सेव्ह होत नाही ते. आणि इथं बघा, हा जो तुम्हाला ब्लाऊज दिसतोय ना, ह्या साड्या आपल्याकडे आलेल्या आहेत फायनली. आणि ह्याच्यातली एक साडी मी काढलेली आहे, तर मी तुम्हाला साडी पण दाखवते कशी आहे ती. तर ही बघा, ही आहे व्हाईट साडी आणि त्याच्यावरती आलेला आहे फ्रेश हॉट पिंक कलरचा ब्लाऊज. त्याच्यानंतर ही जी आहे पॅकिंग साडी आहे, सेलिंगसाठी आहेत या साड्या. तर कोणाला जर का हव्या असतील तर नक्की कमेंट करा. अतिशय सुंदर असं वर्क आहे साडीला. क्रेप सिफॉनचा सिमरचा कपडा आहे आणि मोतीचं सुद्धा वर्क आहे आणि वर्क अगदी फिनिशिंगमध्ये आहे. तर ही व्हाईटवाली साडी जी आहे ना, ती मला खूप दिवसाची घ्यायची होती. तर फायनली मी ही साडी जी आहे ती मला घेतलेली आहे आणि ही आहे ती असे सेलिंगसाठी. तर याच्यात जर का कोणाला पाहिजे असेल ना, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला, एवढे सगळे ब्लाऊज आहेत ना, हे एकाच मापाचे आहेत. प्रेस करून घेतलेली आहे, मशीनवरतीच मी प्रेस ठेवली. इथं बघा, मशीनवरती जुगाड लावलेलं आहे, दादा खेळतो आहे बाजूला. आणि प्रेस केलेली आहे म्हणजे अस्तरांना का बायका कशा आणून देतात आणि ना म्हणजे एकदम कोंबून कोंबून भरलेलं असतं हे सगळं, त्याच्यामुळे ना त्याला खूप साऱ्या सळ पडलेले होते. तर कारागिराकडे ब्लाऊज जोडायला दिलेले आहेत, तिने आणले का मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि 2 दिवस झाले मला बरं नव्हतं, रोजच गोळ्या वगैरे घेऊन माझं चालू आहे. मला डॉक्टरनी इंजेक्शनांचा कोर्स करायला लावलेला आहे. तर ह्या साड्या नक्की सांगा मैत्रिणींनो कमेंटमध्ये कशी आहे. तयार झाल्यानंतर मी वेअर करून दाखवणारच आहे तुम्हाला. तर दादाचं चाललं इकडे चॉकचा भुगा करायचं काम. दादा, आपल्याला कामासाठी पाहिजे तो चॉक. हां हां, तर चला, तुमच्याबरोबर ना मी एक ब्लाऊज याच्यातला शेअर करणार आहे. साईज आहे आणि 13.5 इंचाची उंची आहे, म्हणजे 34 साईज, 13.5 इंच उंची, 29 कमर, बाही 3.5ची. अशा पद्धतीने ब्लाऊज जे आहेत ते आपल्याला कट करायचे आहेत. तर ह्याच्यातला एक ब्लाऊज तुमच्याबरोबर शेअर होईल आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती, तर चॅनलवरती बघत राहायचे आहेत व्हिडिओ. तर बघा, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की मी कटिंगला बसणार आहे. तब्येत ठीक नाही आहे आणि इतकं गरम होतं आहे प्रमाणाच्या बाहेर, अजिबात म्हणजे झाडाचं पानसुद्धा हलत नाही आहे, इतकं प्रचंड गरम होतं आहे आणि घामाच्या धारा चालल्या आहे. आणि इथे ना फॅन जर का चालू केला तर खाली इथे ब्लाऊज उडतात आहे. तर अशा परिस्थितीत काय करावं आणि त्याच्यात तब्येत ठीक नाही, कस्टमरला पण आपण सांगून बसलेलो आहोत, म्हणजे म्हणजे होठसुद्धा माझे ना गोळा घेऊन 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 कोरडे पडलेत खूप. आणि वटपौर्णिमा आलेली आहे, त्याच्यामुळे कस्टमरला आपण आधीच ब्लाऊज एक एक महिन्यापासून पेंडिंगला ठेवलेले, आत्ता आपण काहीच उत्तर देऊ शकत नाही. तुमच्या बाबतीत होतं आहे का असं कधी नक्की सांगा कमेंट करून. तर मला हे अशा अनुभव रोजचेच आहेत. प्रत्येक जणाला ना घाई असते, प्रत्येकजण म्हणतं मला पाहिजे. आणि आहे ना म्हणजे अगोदर आपण जे घेतलेले ब्लाऊज असतात त्यांच्या ॲट ए टाईम कधी कधी 5, 6, 8 असे 10 ब्लाऊज असताना एखादं कस्टमर असंच मध्ये येतं आणि ते 1-2 ब्लाऊज घेऊन येतं आणि मला गावाला जायचं आहे, मला लग्न आहे, आणि मग आपल्याला ते करूनच द्यावं लागतात. त्याच्यामुळे हे ब्लाऊज आहेत ना हे बाजूला पडलेले आहेत कस्टमरचे. तर आता वेळ न घालवता कटिंगला सुरुवात करणार आहे. ही कटिंग करून घेते. एक ब्लाऊजची कटिंग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेच. बाहेर वातावरण मी तुम्हाला दाखवते. आमच्या इकडे ड्रेनेजचं काम झालेलं आहे, तर ते पण तुम्हाला थोडंसं दाखवते झलक. ड्रेनेजचं काम झालेलं आहे ना इकडं, तर मोठे मोठे ड्रेनेजचे पाईप इथं टाकलेले आहेत. आता रस्ते व्हावा हीच म्हणजे जे कोणी इथलं असेल कार्यकर्ता त्यांनी बघायचं आहे, रस्ते व्हायला पाहिजे. अजिबात रस्ते चांगले नाही आहे, ते गाडी चालवायला तितकं प्रॉब्लेम आहे लेडीजला. खूप मोठे मोठे खड्डे आहेत. तर हे बघा कारागिराकडून ब्लाऊज जे आहेत ते जोडून आलेले आहेत. तर बाही जोडून देते ती. परत हा जो प्रिन्सेस कटचा पार्ट असतो ना तो जोडून देते एकाला एक अस्तर. आणि हा बघा हा साईड पार्ट. तर हा गळा तिला मी पलटी करायला लावला होता. शक्यतो मला बिलकुल आवडत नाही कोणाची फिनिशिंग, पण आता गर्दी खूप आहे ना, याच्यावरती आपल्याला डिझाईन बनवायची आहे, त्याच्यामुळे मग पलटी करायला तिला सांगितलं. याच्यावरती मी आता डिझाईन बनवील, तर तुम्हाला दाखवेल मी ते डिझाईन. त्याच्यानंतर हे बघा अजून हा एक ब्लाऊज जोडून आणलेला आहे आणि हा पण एक, हे बघा हा पण एक जोडून आणलेला आहे. तर पण हा पण मी तुम्हाला दाखवते खोलून. दोन्ही पण रेडच आहेत. आणि आत्ता आहे ना परत 4 ब्लाऊज दिलेले आहेत जोडण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे जोडून घेतलेलं आहे तिच्याकडून. असं कारागीर काम करत असतं. याने काय तर याने ना आपलं काम थोडंसं हलकं होऊन जातं, म्हणजे वेळ कमी लागतो. तर बाही वगैरे सगळी पलटी करून आणलेली बघा तिने. तर हा एक ब्लाऊज. मग मी आहे ना क्रॉस पट्टी जोडते, एक प्रिन्सेस कट जोडते, मागची पट्टी तयार करते. तर क्रॉस पट्टी काही ती जोडत नाही, तिला काही जमत नाही एवढं. तर बघा आता आहे ना हा एक ब्लाऊज, तर तो हा तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर बघा हा एक ब्लाऊज जो आहे तो हा पण तिने जोडून दिलेला आहे.
तर असं पटपट जर का म्हणजे जोडून आणलं ना तर मग वेळ खूप कमी लागतो आपल्याला ब्लाऊज स्टिच करण्यासाठी. हे बघा याच्यात धागे पण मी दिलेले असतात. तर बघा ही पण बाही अशी पलटी करून दिलेली आहे तिने. हे बघा तर हे व्यवस्थित जोडलं आहे बघा. अशा पद्धतीने सफाईदार काम असलं ना, ते दोन रेडवाले ब्लाऊज एवढे बरोबर नाही जोडले, पण हा मस्त जोडला आहे ब्लाऊज. त्याच्यानंतर बघा ही बॅक साईड. तर या पद्धतीने इथे मी कट नाही करत, याने काय होतं की जोडायला जरा अवघड जातं आणि गळा रुंदी पण वाढून जाते. तर बघा ह्या पद्धतीने असे. तर असे दिवसातून हे 5 ते 8 ब्लाऊज ती मला जोडून देत असते, पण माझ्या वेळेनुसार माझ्या मागे खूप सारा लोड आहे, त्याच्यामुळे मग जसं होईल तसं मी ते करत असते. त्याच्यानंतर बघा हा जो ब्लाऊज आहे याची पायपिंग मी बनवलेली आहे आणि याचा व्हिडिओ जो आहे ना चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. कोणाला जर का एवढी बारीक आणि अगदी परफेक्ट पायपिंग जर का शिकायची असेल तर नक्की व्हिडिओ बघायचा आहे. याच्या अगोदरचा व्हिडिओ जो आहे तो मी टाकलेला आहे ना, तो पायपिंगचाच व्हिडिओ आहे. तुमचे कस्टमर भरपूर सारे वाढणार आहेत या पायपिंगमुळे. इतकी सुंदर पद्धतीने मी ती शिकवलेली आहे. तर कोणाला जर का तो व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे. हे बघा फायनली सगळे ब्लाऊज जे आहेत मी तुम्हाला दाखवले होते ना दुपारी, तर सगळेचे सगळे इकडे कंप्लीट झालेले आहेत. तर हे 3 ब्लाऊज कटिंग करून संपूर्ण कंप्लीट झालेले आहेत. याला पॅटर्न बनवलेला आहे बॅक साईडला बघा. आणि आहे ना 4 ब्लाऊज जे आहेत ते कारागिराकडे जोडायला दिलेले आहेत. ती काही संपूर्ण जोडून देत नाही, परत एकदा ते ब्लाऊज जेव्हा येतील मी तुम्हाला दाखवेल हे जोडण्यामध्ये. तर आजचे ब्लाऊज कसे वाटले, पॅटर्न कसं वाटलं हे बघा सगळे ब्लाऊज प्रिन्सेस कटमध्ये आहेत आणि याला ज्या त्या काठानुसार आपण कॉम्बिनेशनचं पायपिंग दिलेली आहे बघा कॉम्बिनेशनची. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपवतो. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.